नमस्कार. मनोरंजन विश्वातून मन हेलावून टाकणारी घटना समोर येत आहे. एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे ही सुप्रसिद्ध अभिनेत्री. सिनेमा, वेब सिरीजमध्ये छोट्या छोट्या भूमिका साकारणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री नूर मालविका दास हिचं दुःखद निधन झालं आहे. मुंबईतील राहत्या घरीच तिने गळफास घेत आत्महत्या केली. तिच्या मृत्यूनंतर बराच वेळ कोणालाच कल्पना नव्हती. घरातून दुर्गंधी येत असल्याने शेजाऱ्यांनी ओशिवारा पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत दरवाजा तोडला, तेव्हा तिचा मृतदेह पंख्याला लटकलेला आढळून आला. यानंतर तात्काळ तिला रुग्णालयात दाखल केले गेले, मात्र तोवर तिचा मृत्यू झाला होता. नूरने आत्महत्या का केली याचा तपास सध्या पोलीस करत आहेत.